ओम महालक्ष्मी नमः. महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. मार्गशीर्ष महिना सुरू होत आहे. असं म्हणतात या महिन्यामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची जेव्हा आपण आराधना या पूजा अर्चना करत असेल, त्यांचा नामजप करत असेल, तर आपल्या घरामधली दरिद्रता दूर जाते. आपल्या घरामध्ये साक्षात विष्णू आणि लक्ष्मीचा वास असतो. असं म्हणतात घरामधली दरिद्रता जाते, पण जी अलक्ष्मीचा वास असतो तो जातो. साक्षात विष्णू आपल्या घरामध्ये वास करतात. मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवार दिवशी लक्ष्मी मातेच्या पूजेला सगळ्यात जास्त महत्त्व आहे. मग आपण लक्ष्मी मातेची पूजा करत आहे, पूजाविधी करत आहे, उपवास करत आहे, व्रत करत आहे, तर आणखीन कोणते उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी वैभव येणार आणि येणाऱ्या हरेक गुरुवारी आपण काय स्पेशल करायला पाहिजे याविषयी मी बोलणार आहे. मी KiranThakur, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. मी लगातार आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करत असते. तर बघा, आता येणारा पाच तारखेला पहिला गुरुवार आहे आणि आपल्याला गुरुवारी सकाळपासनं जय लक्ष्मी माता जय लक्ष्मी माता जप करायचा आहे. जसं होईल तसं दिवसभरामध्ये तुम्ही जितके शांत राहणार, जितके मौन राहणार आणि लक्ष्मीचा लगातार जप करणार, तेवढा जास्त तुम्हाला असं म्हणतात की याचं फळ मिळत असतं. आणि या महिन्यामध्ये तसंही तुम्ही लगातार लक्ष्मी मातेचा जप करा या तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जरी जरी जप केला तरी पण विष्णू भगवान साक्षात आपल्या घरामध्ये वास करत असतात. तर गुरुवारच्या दिवशी जेव्हा संध्याकाळी आपण पूजा विधी करत आहे, कळस मांडत आहे, या कळसामध्ये आंब्याची पाने नक्की ठेवा आणि त्या कळसमध्ये एक सुपारी सुद्धा आपल्याला टाकायची आहे, म्हणजे गणपती बाप्पा, थोडेसे तांदूळ, प्रसादामध्ये खीर असलीच पाहिजे. आणि तुमच्या घरा घराच्या बाहेर जेव्हा तुम्ही संध्याकाळी पूजाविधी करणार आहे तर संध्याकाळी सहा वाजतापासनं तर साडेसात आठ वाजेपर्यंत घराचे खिडकी दरवाजे खुले असायला पाहिजे. पाच एलिमेंट्स आले पाहिजे. घंटीचा नाद, धूप अगरबत्ती, तुमच्या मुखामध्ये मंत्र असला पाहिजे, फळ डाळिंब आपल्याला पूजेमध्ये ठेवायचा आहे, प्रसाद खीरचा बनवायचा आहे आणि सात प्रकारच्या सात कलरनी तुम्हाला बाहेर रांगोळी काढायची आहे. तुपाचा दिवा जोपर्यंत तुम्ही पूजा आराधना करणार आहे तोपर्यंत तुपाचा दिवा सुद्धा आपला चालू पाहिजे. आता आपण पूजा विधी करणार आहे, पोथी वाचणार आहे, त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, पोथी झाल्यानंतर आपल्याला लक्ष्मी मातेचे नामावली असते, लक्ष्मी नामावली म्हणजे याच्यात एकशे आठ नावं लक्ष्मी मातेचे असतात. तुम्ही गुगलवर सर्च करू शकता या तुमच्याकडे लक्ष्मीचे कोणतेही पुस्तक असतील तर त्याच्या त्याच्यामध्ये नामावली असते. आठ प्रकारचे लक्ष्मी मातेचे नाव आहे, त्यांचे स्वरूप आहे, ते नावं आपल्याला म्हणायचे आहे. त्यानंतर आरती करायची आहे. म्हणून मी सांगत असते की मी लगातार आपल्याला सांगते की मी जेव्हाही उपाय देते हे उपाय खूप कारागीर असतात, खूप कामाचे असतात. आता हे नामावली घेतल्याने काय होईल, तुम्हाला साक्षात लक्ष्मी मातेचा जो भास असतो, जे आपण म्हणतो की नाही की मला भास होत आहे की कुठेतरी मला जाणवत आहे, ती फिलिंग्स येत आहे, की मला जाणवत आहे माझ्या घरात साक्षात स्वामींचा वास आहे, लक्ष्मी मातेचा आहे. तर तुम्ही जेव्हा एकशे आठ नामावलीनी तिला welcome करता तुमच्या घरामध्ये तर साक्षात ती येते. तुम्ही जेवढेही गुरुवार करणार आहे, जेवढे गुरु गुरुवार पडतील आता मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला लक्ष्मीची नामावली म्हणायचं आहे. आणि जसं होईल तसं गुरुवारच्या दिवशी तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर सुद्धा एक तुपाचा दिवा लावायचा आहे तुम्हाला, जिथे तिजोरी आहे तिथे सुद्धा लावायचा आहे, तुळशीजवळ तर तेलाचा संध्याकाळी लावायचाच आहे. आणि तुमच्या देवघरामध्ये सुद्धा तीन ते चार तास तरी तुपाचा दिवा जडला पाहिजे. आणि होईल तेवढं एकमेकांची लेडीजनी रिस्पेक्ट करा. जेव्हा आपण एकमेकींना रिस्पेक्ट देणार, मान सन्मान करणार, तेव्हाच आपल्याला लक्ष्मी माता पावन होणार. लक्ष्मी माता अशी म्हणते का ही गरीब आहे तर मी हिच्याकडे जाणार नाही, ही श्रीमंत आहे तर हिच्याकडे जाणार. तिथे कुठेच भेदभाव नाही आहे, तिथे सगळं काही समान आहे, कर्मानुसार चालतं. त्याच प्रकारे आपण जेव्हा गुरुवार करत आहे मार्गशीर्षचे या वैभवलक्ष्मीचे व्रत करत आहे, त्या कथेमध्ये सुद्धा आपल्याला दिलेलं असतं की सांगितलेलं असतं की यांचे कर्म बघा आणि ते कथा वाचता वाचताच आपल्याला कळलं पाहिजे की आपल्याला काय करायचं आहे. तुम्ही गूळ आणि फुटाण्याचा सुद्धा प्रसाद ठेवू शकता. हा प्रसाद मिळून घरातल्यांनी खा. जेव्हा उद्यापन येईल त्या दिवशी तुम्ही सुवासिनींना बनवा. तुम्हाला जसं जमेल तेव्हा सुवासिनींना खीर द्या, केळी प्रसाद म्हणून द्या, एक एक पोथी द्या आणि आशीर्वाद घ्या. या पूर्ण महिन्यामध्ये दिवसभर तुम्ही लक्ष्मी मातेचा, विष्णू भगवानांचा आशीर्वाद घ्या. म्हणून म्हणते की कोणताही महिना असो या कोणताही रोजचा दिवस असो, बारा महिने समान आहे. आपण कर्मकांड करत आहे, मग जेव्हा आपण कर्मानुसार आणि आपल्या म्हणतात ना आपल्या वाणीनुसार जीवन जगत आहे तर साक्षात तिथे विष्णू आणि लक्ष्मीचा वास असतो आणि आपल्या मुखामध्ये सरस्वतीचा सुद्धा वास असतो. अशा प्रकारे जेव्हा आपण विधीनुसार कोणतेही उपाय करत असेल तर आपल्याला रिझल्ट मिळतो. म्हणून सांगते की आपण जेव्हा दुसऱ्याला देणं शिकू तेव्हाच आपल्याला घेता येणार आहे. धन्यवाद.